प्रसंगेन काष्ठगंता विटंबनम. लक्ष्मी माझी गांड धुवत होती असे म्हणत. पांडुरंग बाबूजी जाधवराव पुत्र होते. पुण्यात एक पांडुरंग बुवाजी जाधव नावाचे एक गृहस्थ होते. त्याजवळ ईश्वर शोभा होऊन 2 महिन्यात 4 मुलगे वारले. पुढं संतान नसल्याकारणाने अति दुःखी होत असे. ज्याचे कुटुंब बागुबाई भाविक असल्याकारणाने एक दिवस तिने श्रीसमर्थांना चरित्र ऐकलं. त्यापासून तिची भक्ती स्वामीचरणी बसली. सर्व काळ महाराजांचे ध्यान व मुखाने नामस्मरण क्रमबाईने सुरू केला. एक तसवीर घेऊन ती त्याची नित्य पूजा करी. तिच्या ध्यानाने वेळी वगैरे कोणी तिला व्यत्यय आणला तर तिला मोठा दुःख होत असे. असे म्हणत असता एक दिवशी रात्री बाईच्या स्वप्नात स्वामी समर्थ येऊन, मी तुला मुलगा दिला तर तू मला काय देशील असे विचारले. तेव्हा बाई जबाब दिला, मुलगा महाराज पायावर घालून त्याला ब्रह्मचारी करीन, 200 ब्राह्मण अकोळा जीव घालीन. हा दृष्टांत झाल्यावर बाई काही दिवसांनी गरोदर झाली. मग त्या उभयांचा आनंदास काय विचारावे. 7 महिन्यानंतर एक दिवस बाई अस्पर्श झाला. या योगाने तिच्या मनात भीती उत्पन्न झाली. तिने समर्थांना प्रार्थना केली, मला दगा देऊ नका, माझ्याकडे चांगले लक्ष द्या, माझे गणगोत आईबाप आपण आहात. रात्री दृष्टांत झाला की घाई घाबरू नको. पुढे 9 महिने झाल्यानंतर चैत्र शुद्ध 12 शके 1716 रोजी बाळंत होऊन तिला पुत्र आला. काही दिवसांनी बाई दृष्टांत राहिला की स्वामी समर्थ केळीच्या मखरात बसलेले असून 2 सेवेकरी जवळ सेवा करीत आहेत. बाईस महाराज म्हणाले, मुलगा झाला, आता आम्हास सांगितल्याप्रमाणे दिले पाहिजे असं सूचना आला. असे ती उभयंता पुढे स्वामींच्या अनन्य भावाने भक्ती करू लागली. जवळपास 125 रुपये दिले. 138 प्रकरण गोपाळबुवा केळकर महाराजांच्या भक्तीतील. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही सेवा पोहोचवा. बेल आयकॉन दाबा, प्लेलिस्टला जाऊन इतरही स्वामींचे वाचन केलेले जरूर ऐका, आपल्याला जरूर आवडेल. चोळपाने महाराज अक्कलकोटास आल्यापासून स्त्रींची एकनिष्ठ सेवा केली. परंतु जीवाच्या बंधनाकरता ब्रह्मदेवाने 2 वस्तू निर्माण केल्या आहेत, त्या कनक व कांता. असो याप्रमाणे चोळपास द्रव्यलोभी झाला आणि स्त्रीच्या सेवेत अंतर पडू लागले. पुढे काही दिवसांनी अशी काही चमत्कारिक गोष्ट घडली की एक वेळ महाराजांनी जवळ एक फडके पडले होते, ते घेऊन त्याला गाठी मारल्या आणि अलख म्हणत म्हणाले. त्याबरोबर कोणी 1, कोणी 2, कोणी 5, कोणी 125 रुपये एकंदर तेव्हाच जमले. ती झोळी चोळपाने स्वाधीन करून त्यालाच म्हणाले, चोळपा तुझे ऋण फिटले रे बरे. चोळप्पा महाराज सेवेला लागल्यापासून सुमारे 60-65 हजार रुपये काही रोख काही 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 जिन्नस मिळून जितके जितके द्रव्य मिळाले त्यात 125 रुपये कमी होते असे वाटते ते. म्हणून स्वामींनी चोळप्पा शेवटचे आपल्या हातले हातचे 125 रुपये दिल्यावर थोड्या दिवसांनी सरकार करून बंदोबस्त झाला. तो असा, एक कारकून 3 शिपाई नेमून ते उत्पन्न होईल असे पंचांनी पाहावे आणि त्यांचा योग्य तो खर्च करावा. त्या दिवसापासून चोळप्पा व सुंदराबाई यांचा अगदी हक्का उडाला. इतर सेवकांप्रमाणे यांनीही सेवा करावी. सत्ताधीश एक आहे, त्याच्या इच्छेने सर्व काही चालायचे. हे जीव केवळ बाहुली आहेत, परंतु उगाचच मी मी म्हणून आपणास बंधन करून घेत आहोत. ते मीपणा सोडून जो कोणी स्वामी समर्थांच्या चरणाची सेवा करू लागला तो त्याला मीपणाच्या झपाट्याने मोकळा होत होता. 139 बकर गोपाळ बुवा केळकर यांच्या महाराजांचे सीताराम पंत नेने. सीताराम पंत नेने गारोडे येथील राहणारा आपल्या रामाचा साक्षात आपल्या सामराचा साक्षात्कार व्हावा म्हणून राम उपासना कडक रीतीने करत असे. पुढे स्वामींच्या कीर्ती ऐकून अकोडास आला. समर्थाचे दर्शन होताच ते वैभव पाहून त्यांना अतिशय समाधान वाटले आणि मला आज राम भेटला असे त्यांनी वाटले. मग माधुकर स्त्रींची सेवा करण्याकरता ते तिथेच राहिले. त्यांनी सेवा अतिशय चांगली चालवली, अशी चालवली की नित्य माधुकरी आणून जेवावे, श्री स्वामी ते राम वसने माळ घेऊन जप करीत चालावे बसावे. त्यात त्यांनी दुसऱ्या कोणाजवळ भाषण अगदी वर्ज्य केले होते. असो, काही दिवस गेल्यावर एक दिवशी दोन परी त्यांना स्वप्नात रामरूपाने दर्शन, ज्या काही त्यांच्या शंका होत्या त्या सर्व निराकरण केल्या आणि त्याचे समाधान झाले. ते जागृत झालं. तसा जसा कोणी काही प्रत्यक्ष गोष्टी सांगत जातो आणि ते स्मरण व्हायला राहते, त्याप्रमाणे त्यांना स्वप्नात केलेल्या बोधाचे पूर्ण पुढे स्मरण राहिले. असो, नंतर काही दिवसांनी तिथे राहून स्त्रींच्या जय जयकार करीत बसल्या करीत.